नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, NEET UG 2025चे निकाल 14 जून 2025 रोजी डिक्लेअर झालेले आहेत. जवळपास सर्व विद्यार्थ्यांनी आपापला स्कोअर पाहिलेला असेल व त्या स्कोअरनुसार विद्यार्थ्याचा किती ऑल इंडिया रँक येत आहे ही देखील माहिती तुम्हाला मिळाली असेल. परंतु अनेक विद्यार्थी आणि पालकांना स्कोअर कार्डवर कोणकोणती माहिती महत्त्वाची आहे व कोणकोणत्या गोष्टी तपासून पाहिल्या पाहिजेत या संदर्भाने माहिती नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण स्कोअर कार्डवरील म्हणजेच जे काही तुमची नीटची मार्कशीट आहे त्यावर कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी balaji educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला NEET UG 2025चे जे काही स्कोअर कार्ड आहे ते अशा प्रकारे डाउनलोड करून घ्यायचे आहे. डाउनलोड केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला जे काही तुमचं नाव आहे ते तपासून पाहायचं आहे. नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक आहेत का, नाव व्यवस्थित तुम्हाला दिसत आहे का, ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहून घ्यायची आहे. त्यानंतर जे काही तुमची जन्मतारीख आहे ती व्यवस्थितरित्या या स्कोअर कार्डवर आलेली आहे का, पालकांचे नाव तसेच जे काही तुमचं जेंडर आहे ते व्यवस्थितरित्या आहे का, ही पूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी चेक करून घ्यायची आहे. अनेक विद्यार्थ्यांच्या जेंडरमध्ये बदल झालेले आहेत. काही मुलांच्या जेंडरमध्ये जे काही स्कोअर कार्ड आहे त्या ठिकाणी फिमेल असा आलेला आहे. या विद्यार्थ्यांच्या फॉर्म भरते वेळेस काही छोट्या मोठ्या झालेल्या चुकांमुळे असा गैरव्यवहार या विद्यार्थ्यांसोबत झालेला आहे. आता यामुळे विद्यार्थ्यांना जे काही काउन्सिलिंग प्रोसेस आहे त्यामध्ये येणाऱ्या काळात अडचणी फेस कराव्या लागू शकतात. त्यामुळे ही सर्व माहिती तुमची व्यवस्थितरित्या आहे का ही एक वेळेस चेक करून घ्या. त्यानंतर जर आपण स्कोअर कार्डला खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला या ठिकाणी विद्यार्थ्याला NEET UG 2025मध्ये किती मार्क पडले आहेत ही माहिती मिळेल. या ठिकाणी तुम्ही फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी तसेच एकूण पर्सेंटाईल किती आहेत हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या कॉलममध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ऑल इंडिया रँक. अनेक पालक आणि विद्यार्थ्यांना ऑल इंडिया रँक कशा प्रकारे पाहायची ते माहिती नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे काही तुमचे मार्क आहेत, या विद्यार्थ्याचा स्कोर आपण पाहू शकतो 515 आहे. त्याच्या खालीच तुम्ही या ठिकाणी या कोपऱ्यामध्ये पाहू शकता नीट ऑल इंडिया रँक. ही रँक फार महत्त्वाची आहे. या रँकनुसारच तुम्हाला MBBS पासून ते अगदी फिजिओथेरपीपर्यंत ॲडमिशन मिळणार आहेत. या ठिकाणी तुम्ही तुमची स्वतःची जी काही ऑल इंडिया रँक आहे ती तुम्ही पाहू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जी काही तुमची कॅटेगरी आहे ती दिसेल व याच्या समोरच कॅटेगरी रँक म्हणजेच तुमच्या कॅटेगरीमध्ये तुमचा रँक किती आहे ही तुम्हाला माहिती या ठिकाणी मिळेल. तर या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, ऑल इंडिया रँक तसेच कॅटेगरी रँक. तर विद्यार्थी आणि पालकांनी या दोन गोष्टी व्यवस्थितरित्या पाहून घ्या. तसेच तुमची कॅटेगरी देखील व्यवस्थितरित्या या ठिकाणी प्रिंट झालेली आहे का नाही ही माहिती देखील तुम्ही एक वेळेस व्यवस्थितरित्या पहा. त्यानंतर जर आपण स्कोअर कार्डला आणखी खाली स्क्रोल केलं तर या ठिकाणी तुम्हाला जे काही कट ऑफ पर्सेंटाईल आहेत ते मिळेल. हा जो कॉलम आहे हा सर्व विद्यार्थ्यांच्या मार्कशीटवर म्हणजेच नीट स्कोअर कार्डवर कॉमन असतो. यामध्ये यावर्षी जो काही क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे त्या संदर्भाने माहिती दिलेली असते. त्यानंतर तुम्ही रिझल्ट कधी जे काही डिक्लेअर झाला आहे त्याची तारीख तुम्हाला या ठिकाणी दिसेल व खाली जे काही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन NTA मार्फत देण्यात आलेली आहे ती तुम्ही एक वेळेस वाचून घेऊ शकता. जर तुमच्या स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा जेंडरमध्ये काही बदल झालेला असेल तर अशा संदर्भाने ही जी काही खाली माहिती दिली आहे ती तुम्ही एक वेळेस वाचून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ही नीट UGच्या स्कोअर कार्डवरील महत्त्वाची माहिती आहे. प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांनी ही माहिती स्वतः तपासून पहा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुमची धावपळ होणार नाही. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. Balaji Educare MBBS, BDS तसेच BMS, BHMS, physiotherapy व इतर जे काही मेडिकल फील्डचे कोर्सेस आहेत त्यामध्ये विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळण्यासाठी योग्य मदत व मार्गदर्शन केलं जातं. जर तुम्हाला नोंदणीपासून ते प्रवेश मिळूपर्यंत व्यवस्थितरित्या सर्व प्रोसेस पार पाडायची असेल तर आजच बालाजी एज्युकेअरला संपर्क करा व आपल्या पाल्याच्या भविष्यासंदर्भाने निश्चिंत रहा. पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.